हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. मित्रांनो, बघू शकता आम्ही कुठं आलोय. हे बघा, इतका बेकार रस्ता आहे, काहीतरी बेकार रस्ता आहे. चला ना तुम्ही पुढे, मी आले. एवढा मोठा मोठा इकडं दगड टाकलेले आहे. खरं म्हटलं तर इकडं खेड्यापाड्यांना आहे ना काही जास्त सोयी सुविधा नसते बरं का. इकडचे लोक कसे काय राहतात काय माहिती, इकडच्या लोकांना काही जास्त माहीत पण नसतं. आणि खरं म्हटलं तर मी इकडचीच आहे बरं का. हे बघा, आमचं इकडचं आमचं गावचं वातावरण आहे बघा. बघा, खरंच खूप मोठे मोठे दगड आहे आणि गाडी न्यायला खूप जास्त प्रॉब्लेम होतोय. हे बघा कशी गाडी चालवत आहे.